नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. राज्यात मराठवाडा आणि विदर्भात अनेक ठिकाणी पावसाने हजेरी लावल्यानंतर राज्यातील पावसाळी वातावरण आता निवळले. त्यामुळे राज्यातील किमान आणि कमाल तापमानात वाढ झाली. हवामान विभागाने आज राज्यात ढगाळ हवामानासह उन्हाचा चटका उकाडा कायम राहण्याचा अंदाज या ठिकाणी व्यक्त करण्यात आला आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. दुष्काळी स्थितीची दाहकता वाढतच चालली आहे. त्यामुळे पाणी व चारा टंचाई जाणवू लागली आहे. उन्हाळा व दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर संभाव्य चारा टंचाई लक्षात घेऊन चारा साठवणीकडे शेतकऱ्यांनी लक्ष केंद्रित केल्याचं दिसत असल्याचं या ठिकाणी दिसून आलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. शासनाचा एक महत्त्वपूर्ण GR आला आहे. राज्यातील आदिवासी जिल्ह्यामध्ये आदिवासी कुटुंबाच्या परसबागेत फळझाडे व भाजीपाला लागवडीची योजना सन 2023-24मध्ये राबवण्यासाठी 18.15 लाख निधी वितरित करण्यास या ठिकाणी मान्यता देण्याबाबतचा महत्त्वपूर्ण महाराष्ट्र शासनाचा 21 मार्च 2024 रोजी महत्त्वपूर्ण GR आला आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. PM किसान योजनेचा लाभ उचलत असाल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. आतापर्यंत या योजनेचे 16 हप्ते जारी करण्यात आले आहे. PM किसान योजनेअंतर्गत या ठिकाणी DBTद्वारे देशातील 11 कोटीहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात 16 हप्ते थेट जमा करण्यात आले आहे. या ठिकाणी 4 महिन्याच्या अंतराने 2-2 हजार रुपयाचे हप्ते शेतकऱ्यांना वर्ग केले जातात. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. सन 2023 आणि 24मध्ये बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन स्मार्ट प्रकल्पाकरता 90 कोटी निधी वितरित करण्याबाबतचा महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण GR आला आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. कृषी आणि शेतकरी कल्याण विभाग शेतकऱ्यांच्या सक्षमीकरणासाठी कृषी यंत्रे आणि उपकरणे वापरण्यास प्रोत्साहन देत आहे, ज्यामुळे शेतकरी बंधू भगिनींचा वेळ, श्रम आणि अतिरिक्त खर्च वाचतो. शेतकऱ्यांना कृषी उपकरणे कस्टम हायरिंग सेंटरद्वारे भाड्याने दिली जातात असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे.
पीक विमा योजना ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाकांक्षी योजना आहे. या पीक विम्यामध्ये नैसर्गिक आपत्ती, कीड किंवा इतर रोगामुळे शेती पिकाचं नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना या ठिकाणी आर्थिक मदत थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये दिली जाते. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. विद्यार्थ्यांनी बनवलेले यंत्र विजेशिवाय शेतात पेरणी करेल. होय, university of polytechnic BIT Mesra म्हणजे रांची, झारखंडच्या विद्यार्थ्यांनी शेतकऱ्यांसाठी शेतीचे कामं सोपे करण्यासाठी स्वयंचलित पेरणी यंत्र विकसित केले आहे. याचा उपयोग शेतात बिया पेरणीसाठी करता येतो असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी अनेक योजना सुरू केल्या असून त्या थेट पोचल्या जात असल्याचा दावा वेळोवेळी केंद्रीय कृषी मंत्रालयाकडून केला गेला आहे. तर नव्याने काही नियम केले जात असून काही नियमात शिथिलता करण्यात येत आहे. अशाच प्रकारे सरकारने पामतेलाशी संबंधित शेतकऱ्यांसाठी नियमात बदल करण्यासह नवा नियम लागू केला आहे. कृषी मंत्रालयाच्या म्हणण्यानुसार पाम शेतकऱ्यांनी त्यांच्या अर्जासोबत आधार कार्डचा पुरावा सादर केला नाही तर त्यांना पाम सबसिडीला मुकावे लागणार आहे. या शेतकऱ्यांना केंद्रीय अनुदानाचा लाभ मिळू शकणार नाही असं सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. जे शेतकरी पाम सबसिडीला या ठिकाणी आधार कार्डचा पुरावा सादर करतील त्यांनाच याचा लाभ मिळेल. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. कापूस, सोयाबीन आणि तेलबियाच्या उत्पादकता वाढ व मूल्य साखळी विकासासाठी विशेष कृती योजनेच्या प्रशासकीय मान्यता मिळाली तरी अपेक्षित खर्चच झाला नव्हता. मात्र लोकसभा आचारसंहितेपूर्वी या कृती योजनेत नॅनो युरिया, DAP, cotton bag आणि गोगलगायीच्या प्रादुर्भावावरील कीटकनाशकाचा समावेश केला असून उर्वरित 342 कोटी रुपये खर्चाचा मार्ग या ठिकाणी मोकळा झाला असल्याचं सांगण्यात आलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. गुढीपाडवा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त लोकांना गोडधोड देण्याची योजना राज्यातील शिंदे सरकारने आखली होती. तसेच 11 मार्चला याबाबत मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय झाला होता. मात्र आता आचारसंहिता लागू झाल्याने रेशन कार्डधारकांना आनंदाचा शिधा मिळणार नाही. तर 2 महिने आनंदाचा शिधा वाटप न करण्याचा निर्णय या ठिकाणी सरकारने घेतला असल्याची माहिती मिळत आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे.
यंदाचा गळीत हंगाम अंतिम टप्प्यात आहे. त्यामुळे राहिलेला ऊस कारखान्यांना पाठवण्यासाठी उत्पादक प्रयत्नाची पराकाष्ठा करीत आहे. यंदाच्या हंगामाची सुरुवात धीम्या गतीने झाली आहे. नोव्हेंबरमध्ये झालेल्या अवकाळी पावसाने हंगाम चांगलाच हात दिला. अपेक्षेपेक्षा अधिक ऊस गाळप होऊन साखर उत्पादनही वाढत असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. सरकारच्या 1 मार्च 2024 रोजी प्रपत्र क्रमांकानुसार रासायनिक खतावरील अन्नद्रव्य आधारित अनुदान योजनेअंतर्गत खरीप सन 2024साठी 1 एप्रिल 2024पासून ते 30 सप्टेंबर 2024पर्यंत फॉस्फॅटिक आणि पोटॅशिक पिके खतासाठी अन्नद्रव्यात NBC योजनेअंतर्गत अनुदान लागू केलेले आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.